शहादा शहरात गणेश उत्सव स्थापना तसेच विसर्जन मिरवणूक आयोजक तसेच ईद-ए- मिलाद मिरवणूक आयोजक व मोहल्ला शांतता कमिटीचे सदस्य यांची दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता शहादा पोलीस स्टेशन येथे गणेश उत्सव आणि ईद-ए- मिलाद मिरवणुका यशस्वीपणे व शांततेत पार पाडल्यात व कायदा सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित ठेवल्यामुळे गणेश उत्सव व ईद-ए- मिलाद मिरवणूक आयोजकांचा सन्मानार्थ कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार तसेच पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी सगळ्यांचे आभार व कौतुक केले. अनेकांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. पोलीस प्रशासनाने कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले, तर आभार पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी मानले. तर गणेश उत्सव आणि ईद-ए- मिलाद मिरवणूक आयोजकांनी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक राजन मोरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. Prashna Chinha News network, Shahada.
शांततेची आपली जी काही मूळ भूमिका आहे ती राखून ठेवली. याचं सर्व श्रेय नंदुरबार जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सन्माननीय श्रवण दत्त साहेब, या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सन्माननीय दत्ता पवार साहेब आणि या ऐनवेळी ज्यांची पोलीस ठाण्यामध्ये पुन्हा नेमणूक झाली ते आमचे राजन मोरे साहेब, या सर्वांना, त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि सर्व कर्मचाऱ्यांना, गृहरक्षक दलाच्या सर्व.
पंचवीस टक्के आमचं सहभाग किंवा मेहनत होती, पंच्याहत्तर टक्के आपणच आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आपल्या सहकार्याशिवाय हे हे दोन्ही सण होते ते शांततेत म्हणजे पार पाडणं शक्य नव्हते. त्या दोन्ही ज्या मिरवणुका झाल्या आपल्या, गणपती मिरवणूक, ईद ईदची, तर दोन्ही समाजाने एकमेकाला सहकार्य केलं. आम्ही जे नागरिकांना, शहादा शहरातील जे नागरिकांना, युवकांना आम्ही आव्हान केलं होतं की दोन्ही समाजाच्या मिरवणूक चालू असताना गल्लीबोळात आपण गर्दी करू नका. ईदच्या वेळेस आपण हिंदू मुलांना आयोजन आव्हान केलं.